मंडळी, भाजप आमदार yogesh tilekar यांचे मामा satish wagh यांच्या हत्येबद्दल एक डोकं सुन्न करणारी बातमी समोर आली आहे. इतक्या दिवस पूर्व वैमनस्यातून आरोपींनी त्यांचं अपहरण करून खून केल्याचं बोललं जात होतं. पण त्यांच्या अठ्ठेचाळीस वर्षीय पत्नी mohini wagh यांचे बत्तीस वर्षीय इंजिनियर सोबत उघड झालेले अनैतिक प्रेमसंबंध आणि पैशांची हाव यामुळं त्यांनी काही साथीदारांच्या साथीनं satish wagh यांचा निर्घृण खून केल्याचं स्पष्ट झालं. पण इतक्या दिवस जमिनीच्या वादातून चाललेल्या हत्येचा तपास अचानक पर्सनल गोष्टींकडे कसा वळाला? पोलिसांना नेमकी कुठल्या पॉईंटला शंका आली की satish wagh यांच्या हत्येमागं पैशांपेक्षा जास्त खाजगी मॅटर कारणीभूत आहे आणि त्यांच्या पत्नीचे केव्हापासून बत्तीस वर्षीय आरोपी akshay javalkar सोबत प्रेमसंबंध जुळले होते व त्यांनी कसं परफेक्ट प्लॅनिंग करून इतक्या दिवस पोलिसांना हुलकावणी दिली, त्याचाच हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, घटना तुम्हाला माहिती आहे कसं आणि काय काय झालं. नऊ डिसेंबर रोजी satish wagh यांचं रस्त्याने चालता बोलता अपहरण केलं आणि थोड्या काळानंतर त्यांची चाकू भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. राजकीय, सामाजिक, व्यावसायिक दुश्मनीचे सगळे अँगल तपासून झाले, पण खुनाचा अंत काय लागत नव्हता. बरं, तीन आरोपी पण पोलिसांनी पकडले होते, फक्त मुख्य आरोपी फरार होता. पुन्हा त्यालाही धरला. चौकशी केली तर एक बी बहादर बोलायला तयार होईना. दरम्यान satish wagh यांच्या एका जवळच्या मित्रानं पोलिसांना अशी माहिती दिली की satish wagh यांच्या पत्नीचे त्यांच्या घरी भाडेकरू म्हणून राहणाऱ्या akshay javalkar सोबत अनैतिक संबंध होते. त्यानंतर त्या हत्येला पर्सनल वादाची काही किनार आहे का याचा तपास सुरू झाला. कारण ज्या पद्धतीनं satish wagh यांच्यावर बहात्तर वेळा चाकूने वार करण्यात आले होते, तसं इतक्या क्रूरपणे सुपारी घेणारे किलर मारणार नाहीत याची खात्री पोलिसांना पटली. काहीतरी पर्सनल दुश्मनी असल्याशिवाय इतकी निर्घृण हत्या झाली नसेल अशी त्यांची समज झाली. आणि मग तपासाची चक्र फिरली. बत्तीस वर्षीय इंजिनियर akshay javalkar आणि अठ्ठेचाळीस वर्षीय mohini wagh यांचं कॉल रेकॉर्ड काढण्यात आलं आणि हळूहळू केसचा गुंता सुटला. तर त्याचं झालं असं, ही गोष्ट सुरू झाली अकरा वर्षांपूर्वी. satish wagh आणि mohini wagh यांच्या घरी एकवीस वर्षांचा akshay javalkar भाड्याने राहायला आला. तो वाघ यांच्या मुलाचा मित्र असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान त्या एकवीस वर्षीय तरुणासोबत तेव्हा सदतीस वर्षांच्या असणाऱ्या mohini wagh यांचे प्रेमसंबंध जुळले. त्यानंतर जवळपास अकरा वर्ष त्या दोघांमध्ये ते अनैतिक संबंध राहिले. पण मंडळी, मांजर किती बी डोळे मिटून दूध प्यायलं तर त्याला बघायचं किंवा कोंबडं किती बी झाकून ठेवलं तरी आरवायचं राहते वय. नेमकं तेच झालं. काही वर्षांपूर्वी satish wagh यांना त्यांची पत्नी mohini wagh आणि akshay javalkar यांच्या प्रेमसंबंधाचा सुगावा लागला. तेव्हापासून satish wagh हे mohini wagh यांना सातत्यानं मारहाण करायला लागले. ते दारू पिऊन आले की पत्नीला मारायचे आणि पत्नी ही गोष्ट अक्षयला सांगायची. अक्षय आतल्या आत चरफडत राहायचा. satish wagh आपल्या दोघांच्या अनैतिक संबंधात अडथळे निर्माण करायला लागलेत या गोष्टीचा राग अक्षय जावळकराच्या मनात धुमसत होता. एक दिवस रागावून पत्नी मोहिनी यांनी काहीही करून satish wagh यांचा बंदोबस्त कर, त्यांना अशा ठिकाणी मार की ते जागेवर बसले पाहिजेत किंवा अंथरुणाला खिळून राहिले पाहिजेत अशी मागणी अक्षयकडे केली.
वर त्यावर दबाव टाकला की तू जर हे केलं नाहीस तर मग मी त्यांना आपल्याबद्दल सांगून देईन, मग बघ ते तुझी काय हालत करतायत. दुसरं म्हणजे mohini wagh यांच्या अनैतिक नात्याबद्दल कळाल्यानंतर satish wagh यांनी त्यांची पैशांची रसद बंद केली होती. तसंच त्यांना कोणत्याही व्यवहाराची ते माहिती देत नव्हते. दरम्यान अक्षयच्या प्रेमासोबतच पैसा आणि सर्व व्यवहाराचा कंट्रोल त्यांना त्यांच्या हातात हवा होता, म्हणजे एका दगडात तीन पक्षी. दरम्यान mohini wagh यांची अशी धमकी ऐकल्यानंतर अक्षय टेन्शनमध्ये गेला. पुढे त्यानं काही जणांना सोबत घेऊन satish wagh यांना रस्त्यातून हटवण्याचा प्लॅन आखला. त्यावेळी mohini wagh आणि akshay javalakar यांच्यामध्ये काय बोलणं झालं होतं त्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार mohini waghने अक्षयला satish wagh यांचा खून करण्यासाठी पाच लाख रुपये देण्याची तयारी दाखवली. त्यापैकी दीड लाख रुपये त्यांनी अक्षयकडे ऑलरेडी दिले होते. त्यानंतर अक्षयनं चार महिन्यांपूर्वी सतीश यांना मारण्यासाठी पवनला सुपारी दिली होती. त्यानंतर पवनने त्याचा साथीदार नवनाथ आणि विकासला आपल्यासोबत सहभागी करून घेतलं. अक्षयनं आरोपींना दीड लाखांची रक्कम दिली असल्याची माहिती समोर आली आहे. या पर्सनल प्रेमाच्या प्रकरणामुळेच satish wagh यांचं अपहरण केल्यानंतर akshay javalakar आणि त्यांच्या साथीदारांनी वाघ यांच्यावर अमानुषपणे तब्बल सत्तर वार केले. satish wagh यांना चाकूने बहात्तर वेळा भोसकताना त्यांचं गुप्तांगही कापण्यात आल्याची माहिती तपासात समोर आली. एखाद्या बाहेरच्या मारेकऱ्याला हत्येची सुपारी दिली असती तरी त्याने इतक्या निर्घृणपणे खून केला नसता, पण satish wagh यांच्या अंगावरील बहात्तर वार पाहता मारेकरी सुपारी किलर नाहीत हे पोलिसांच्या लक्षात आलं. त्यावरून मारेकऱ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल प्रचंड राग असावा आणि हत्येमागं केवळ पैसा हे कारण नसून वैयक्तिक द्वेष असावा हे पोलिसांनी हेरलं आणि त्या दृष्टीनं तपास केल्यानंतर या हसीना दिलरुबा टाईप हत्याकांडाचा उलगडा झाला. म्हणजे एका बाजूला हे सगळं झालं, गुन्हेगार सापडले, खुनाचा उलगडा झाला, ठीक आहे, पण राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात नामांकित असलेले पब्लिक फिगरमधील व्यक्तिमत्व त्यांच्यासोबत असं घडावं हे वाईट आहे, कारण याची चर्चा सगळीकडे होते आणि काहीच दोष नसताना याचा मनस्ताप मात्र वाघ पती पत्नीच्या मुलांना सहन करावा लागू शकतो. वडिलांच्या हत्येला आपलीच आई जबाबदार आहे, तिच्या आपल्याच मित्रांसोबत अनैतिक संबंध आहेत हे वास्तव स्वीकारणं त्यांच्यासाठी किती कठीण असेल याची कल्पनाच केलेली बरी. पण एकंदरीत सगळं प्रकरण पाहता घर मोठं आणि लक्षण खोटं या म्हणीचा प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही. तुमचं याबद्दल नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.